निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, नित्य आहे रे मना. जय शिवदत्त श्री स्वामी समर्थ महाराज की.
तुम्ही आल्यावर मी घेत नाही.
हॅलो.
हॅलो. हा, श्री स्वामी समर्थ ताई.
हा, श्री स्वामी समर्थ ताई. मी वर्धेवरन बोलते.
हा, बोला. कुठून?
वर्धेवरून.
वर्धा. हा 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 हा.
हम्म.
बोला ना ताई. नाव सांगू शकता का?
मला माझं हम्म, नाही, नाव नाही सांगत.
बरं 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 बरं, चालेल. हा.
हम्म. मी दीड वर्ष, हा दीड वर्ष झाले मी सेवेत आहे.
अ, कधीपासून सेवेत आहेत? अच्छा अच्छा. हा हा.
हो, नित्यसेवा करते.
अरे वा. हम्म.
हा, आणि दोन हजार दहा ला मी पहिल्यांदाच अक्कलकोटला गेली होती.
बापरे! किती वर्ष झाले? भरपूर वर्ष झाले तुम्हाला.
हा, पण तेव्हा तिथून मी मूर्ती पण आणली आणि स्वामी चरित्र पण आणलं.
अच्छा.
पण त्यावेळेस मला पारायण वगैरे किंवा नित्यसेवा काहीच माहिती नव्हतं. ते हा, ते स्वामी चरित्र वगैरे तसंच होतं माझ्याकडे ठेवलं.
अच्छा. हा हा हा. हा हा हा.
त्यामधलं मी तारकमंत्र रोज म्हणायची.
अरे वा.
हा, वाचन वगैरे नाही, अध्याय वगैरे वाचले नाही.
हं, हं.
पण आता मागल्या वर्षीपासून चालू केले आहे वाचणं.
हा.
हम्म. तर तुमचे अनुभव ऐकू ऐकून मला गुरुचरित्र पारायण करायची इच्छा झाली.
इच्छा झाली अशी. हा हा.
तर मी मागच्या वर्षी केलं गुरुचरित्र पारायण.
अरे वा.
हा, आणि महाराजांनी मला त्याचं फळ पण दिलंय.
हा. काय म्हणजे काय झालं नक्की?
हम्म. पारायण झालं माझं सात दिवसाचं.
हं, हं.
त्यानंतर जवळपास चार पाच दिवसानंतर सकाळी अंगण अंगणामध्ये पाणी टाकलं होतं मी.
हं. हां, हां.
तर एक उंबर पडलेलं होतं.
अच्छा. हां, हां.
सकाळची वेळ होती, त्यामुळे अंधार अंधार होता थोडासा, तर कळलं नाही नेमकं काय आहे तर.
हां, बरोबर. हां.
जसा दिवस उजाडायला लागला त्यावेळेस मग पाहिलं मी, तर मला उंबर दिसलं.
हं.
मला कळालं नाही त्यावेळेस. मग माझ्या आईला हा आईला सांगितलं.
हां, हे औदुंबराचं. हां, हां.
हा हा, औदुंबराचं फळ उंबर.
हं. हां. तिथे झाड आहे का तसं?
नाही नाही, जवळपास कुठेच झाड नाही.
अय्या! बघा.
झाड आहे माझ्या, म्हणजे ते मला आता जवळपास सहा सात महिने झाले की माझ्या अंगणाच्या म्हणजे रोडला लागून ना पुढे छोटस होतं, तर इतके दिवस झाले मला माहितीच नाही की उमराचं झाड आहे म्हणून.
हां, हां, हां. अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा, औदुंबराचं.
हं, हं.
बाहेर रोडला लागूनच पुढे अं, झाड आहे, पण खूप छोटं आहे ते आता.
हं.
त्याला असं फळ वगैरे अजूनपर्यंत आले नाही.
अच्छा, अच्छा. मग फळ वगैरे नाही. हां.
हा.
हां, हां.
आणि घराच्या जवळपास पण कुठेच नाही आहे, तर बरंच लांब आहे झाड. मोठं आहे पण फळ वगैरे आलेले.
ओह! अच्छा. हां, हां. पण हे बघा दारात कसं आलं ना एकदम?
पण आणि ते आतल्या अंगणात.
अरे वाह!
हा.
कमाल आहे ताई.
त्यावेळेस मला कळालं नाही नेमकं काय आहे. म्हटलं कसं काय आहे काय की मला वाटलं मुलांनी वगैरे फेकलं असेल, पण जवळपास तर झाड नाही आहे.
हां, हां. हं, बरोबर.
मग आई आईला विचारलं तर आई म्हणे तू पारायण केलं त्याचं फळ म्हणून महाराज महाराजांनी दिलं असेल.
अगदी. ते फळ दिलं बरोबर.
हा, स्वच्छ धुवून घे म्हणे आणि तुम्ही सगळे घरातले सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा म्हणे थोडं थोडं.
प्रसाद म्हणून खायचा. गुड, गुड. खूप छान ताई.
हा हा हा. त्याच्यामुळे हा एक
म्हणजे आपले आता एवढे अनुभव आहेत त्याच्यात असा हा तुमचा पहिलाच अनुभव आहे हं ताई.
हो.
इतका सुंदर अनुभव आलाय. हां.
हा. मला सांगायचं होतं बऱ्याच दिवसापासून, म्हटलं फोन ट्राय पहिल्यांदाच केला नाही आणि लगेच.
<chuckles> किती सुंदर तुम्हाला त्याच प्रचिती दिली. खूप छान ताई हां, मी शेअर करते.
हा. हो हो ठीक आहे ना.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
हो. श्री स्वामी समर्थ.
वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, तुमचेही असेच काही अनुभव असतील तर या दिलेल्या नंबरवर रात्री नऊ ते दहा ह्या वेळेमध्ये तुम्ही शेअर करू शकता. श्री.